हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे. सकाळ सकाळचं वातावरण एकदम छान असतंय आणि आता पावसाचे दिवस आहेत, तर रात्रीचा थोडा पाऊस येऊन गेलेला होता, त्यामुळं सकाळचं वातावरण एकदम ढगाळ होतं, छान वाटतंय. चला मग बघूया आजचं रुटीन. आणि हा आपल्या घरामध्ये ना एवढा सगळा पसारा पडला आहे, कारण रात्री ना कुणालच्या स्कूलमध्ये प्लॅस्टिकची फुलं वगैरे बनवून द्यायची होती कागदाची, तर खूप वेळपर्यंत फौजी आणि मी ही फुलं बनवत बसलो. जास्तच वेळ झाल्यामुळं काही पसारा आवरला नाही. म्हटलं चला काही हरकत नाही, सकाळी आवरूया. आणि बघा अशी आम्ही छान छान फुलं बनवली होती. आणि पहिल्यांदा वाटलं काय माहीत येत आहेत की नाही, परत नंतर थोडासा प्रयत्न केला तर छान अशी आम्ही फुलं बनवली. कारण कुणालच्या स्कूलमध्ये कार्यक्रम होता ना, त्याच्यासाठी त्याला ही फुलं वगैरे पाहिजे होती. तर त्याच्या मॅम बोलल्या की तुम्ही घरी बनवा किंवा विकत आणा. विकत आणायला पण आम्ही भरपूर शोधली, पण काही आम्हाला सापडली नाही. तर लास्ट पर्याय फौजी म्हटले चला आपणच घरामध्ये बनवूया, बघूया कशी बनतायत काय. पण खूप छान बनली, त्याच्या मॅडमला पण खूपच आवडली. त्याच्या मॅडम पण बोलल्या की तुम्ही घरी बनवली का? म्हटलं हा, आम्ही घरीच बनवली. आणि कसं असतं, थोडीशी मेहनत घेतली ना काही ना काही तर फळ मिळतं आपल्याला. तर खूप छान वाटतंय आम्हाला पण. आम्हाला पण विश्वास नाही बसलात की आम्ही ही फुलं घरच्या घरी बनवू शकलो, कारण पहिल्यांदाच बनवली होती. चला काही नाही, छान बनली होती. आता मी पसारा आवरते आणि अर्णव कुणाला आपल्या स्कूलला जाणार, त्यांच्या टिफिनसाठी मला चपाती आणि भेंडीची भाजी बनवायची होती. थोडीफार तयारी केली, भेंडी वगैरे कट केली, कणिक वगैरे पण मळून घेतली होती. चला तर आता पटपट मी त्यांच्यासाठी टिफिन बनवते आणि करा ब्लॉग कंटिन्यू. बघूया माझं सकाळचं रुटीन काय काय आहे. आणि आता आपले टिफिन वगैरे बनवून तयार झाला. फौजी ड्युटीला चालले होते आणि जिथं फौजींचं युनिट आहे ना तिथंच कुणालचं स्कूल पण आहे. तर फौजी म्हटले मीच त्याचं ती टोकरी आणि फुलं घेऊन जातो, कारण कुणालला कसं नेता येणार नाही बॅगमध्ये टाकून. तर फौजी म्हटले मी स्कूलमध्ये नेऊन देतो, त्याच्यानंतर मग तो स्कूलला जाईल. आणि आजचा दिवस 15 ऑगस्टचा होता, तर कुणाल आपला छान असा रेडी झाला आहे आणि आता त्याचा स्कूलमध्ये ना जो फंक्शन आहे त्याच्यासाठी पण तयार होता. आणि जो आपला काश्मीरमध्ये पहलगाम अटॅक झाला तर त्याच्याबद्दल त्यांच्या स्कूलमध्ये ना नाटक बनवून बसवलं होतं. त्यांची टीम होती, पूर्ण टीममध्ये त्यांचं ते नाटक वगैरे होतं. तर खूप छान प्रकारे कुणालनं आपलं ते सादर केलं. आम्हाला मॅमनं व्हिडिओ पाठवला, पण व्हिडिओ आपण पाठवू नाही शकत, कारण मॅमनं बोलल्या होत्या की जास्त शेअर करायचं नाही, जसं की यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाला वगैरे. तर चला काही हरकत नाही. आणि खूप छान वाटतंय आपला कुणाल. त्याच्यामध्ये काश्मीरी जी लोकल लोकं आहेत ना त्याचा रूल होता कुणालचा, त्यामुळे कुणालनं शेरवानी कॅप वगैरे घातली होती. जी पहलगाम अटॅक झाला होता ना तिथले काही काश्मीरी लोकं आहेत ज्यांनी वाचवलं होतं, आपल्या काही पर्यटकांची मदत केली होती, त्याचाच रूल होता कुणालचा.
हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळपासून ना व्हिडिओ घ्यायला काही जमला नाही. आज सकाळी आपल्या कुणालचं स्कूल होतं, कारण त्याच्या स्कूलमध्ये कार्यक्रम होता, त्यामुळे तो फक्त स्कूलला गेला आहे. अर्णव घरी आहे, फौजी ड्युटीला गेल्यात. आणि आता ना 12 वाजल्यात. सकाळपासून शूट काही घेतलं नाही कारण खूप कामाची गडबड होती. स्वयंपाक वगैरे सगळा रेडी केला. तर चला म्हटलं आता थोडासा व्हिडिओ घेऊया. आणि आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सकाळपासून काही व्हिडिओ घ्यायला जमला नाही, त्यामुळे मी आता तुम्हाला शुभेच्छा देत आहे. आणि हा व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत कधी पोचते माहीत नाही. तर चला तर बघूया आता कुणाला यायचं टायमिंग झालं, मी कुणाला घेऊन येते. छान आता सगळा स्वयंपाक रेडी झाला आहे. आजच्या स्वयंपाकामध्ये पनीरची भाजी, थोडंसं बासुंदी बनवली, चपाती भात, असा आपला साधा सिंपल आजचा स्वयंपाक आहे काहीतरी. चला आता फौजी पण येतील थोड्या वेळात. फौजी म्हटलेले आज मी लवकर घरी येतो. आता 12 वाजले, अजून तर काही आले नाहीत. बघूया कधीपर्यंत येत आहेत. तर चला मी आता कुणाला घेऊन येते, त्याच्यानंतर सर्वजण आम्ही जेवण करेल. फौजी पण थोड्या वेळात येतीलच. आणि आज कृष्ण जन्माष्टमी पण आहे, तर त्याची मी तयारी संध्याकाळी करेन, कारण दुपारी आता मला आवरायलाच एवढा वेळ झाला. तर छान मी संध्याकाळीच आपल्या मंदिरामध्ये छोटासा कृष्णाची मूर्ती आहे, त्याचा अभिषेक वगैरे करेन, छान त्यांची पूजा वगैरे करेन. ते पण मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवीन. चला कुणाला घेऊन येते आणि नंतर बोलते. अर्णव घरी आहे ना, तर अर्णव म्हणतोय मी जातो मम्मा कुणाला आणायला, तर तो चाललाय. आणि इथं ना खूप असं कडक ऊन आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर एवढा पाऊस चालू आहे, पण इथं एवढं कडक ऊन पडलंय, तुम्हाला मी दाखवते. हळू जा आणि छत्री उघडूनच या. आणि बघा इथं बंगालमध्ये ना किती कडक ऊन पडले. आपल्या महाराष्ट्रामध्ये तर सगळीकडे पाणीच पाणी झाले, काही काही ठिकाणी पूर पण आलाय, कारण आम्ही न्यूजला वगैरे ऐकतो ना. तर इथं बंगालमध्ये मला वाटतं पाऊस कमीच असतो, कारण आम्ही ह्या वर्षी पाऊस जास्त काही बघितलं नाही. मागच्या आठवड्यामध्ये एकदा पाऊस आला, भरपूर पाऊस आला, पण त्याच्यानंतर पाऊसच नाही. सगळीकडे बघा सुकं सुकंच झालं आहे. आणि आपला आता अर्णव गेलाय कुणाला आणण्यासाठी. आणि बघा छत्री घेऊन गेलाय, कारण ऊन एवढं होतं ना की छत्री घेऊन जायची वेळ येते, कारण खूप असं कडकच ऊन होतं आज. चला तर थोडा आराम करते. चला अर्णवनं आता एक माझं काम हलकं केलंय, कुणाला आणायला गेलंय. तर बघूया आता फौजी कधी येते. फौजी आले की मग सर्वजण जेवण करू. कुणालचं पण स्कूल आज थोडंसं लवकरच सुटलंय, कारण थोडासाच कार्यक्रम असेल स्कूलमध्ये, अभ्यास वगैरे काही आज नव्हता, त्यामुळेच मुलं लवकर येणार होते घरी. तर चला आज अर्णवचं स्कूल नव्हतं ना, त्यामुळे कुणालला थोडंसं जाण्यासाठी हे होत होतं, कारण भैया घरी आहे, मम्मा मी का जाऊ, म्हटलं तुझा कार्यक्रम आहे ना स्कूलमध्ये, त्यामुळं तू जा. तर आता बघूया आल्यानंतर काय म्हणतोय, कारण जाताना सकाळी थोडंसं त्याला वाईटच वाटत होतं, कारण अर्णव पण गेला की त्याला असं वाटतं चला भैया गेलाय तर मी पण जायला पाहिजे, असं होतंच लहान मुलाचं. कारण मोठा भैया नाही गेला की त्याला लहानाला वाटतं की मी पण का जाऊ. चला आता येईल तो. मी आज कानातले वगैरे पण काढलेत, कारण काल ना थोडं 15 ऑगस्टचे व्हिडिओ बनवले होते शॉर्ट, त्याच्यामध्ये झुमके घातले तर थोडेसे कान दुखत आहेत, कारण ते मोठे मोठे होते.
चला.
लहानपणी आम्ही जिंकले.
प्राईज दिलं?
दिलं.
काय?
कप आणि सोबत कॅडबरी.
हां, तुम्ही जिंकला सा?
जिंकलो.
वाव.
हा खाली.
कुणालचा जो डान्स होता ना, पहलगाम अटॅक, त्यांनी जो काही तर नाटक सादर केलं होतं, त्याच्यामध्ये कुणाल सर्वजण त्यांची टीम जिंकली होती आणि त्याला काहीतरी प्राईज पण मिळाले. चला तर बघूया, चला आतमध्ये जाऊया. आणि कुणालचा जो कार्यक्रम होता ना, त्यासाठी घरामधून आपण ही त्याला कॅप बनवून दिली होती काश्मीरी, कारण कुणाल आपला काश्मीरी दिसण्यासाठी तर अशा प्रकारे कॅप बनवली होती.
आणि बघायचं माझं.
आणि ही अशी फुलं वगैरे पण बनवून दिली होती. ही एक टोकरी, हे सगळं तर मी तुम्हाला दाखवलंच आहे. चला आता ह्याचं प्राईस बघूया, याला प्राईस काय भेटलंय आणि किती खुश आहे.
मी हा हल हल जीत हल हल जीत हमेशा जिंकतोय मी.
हा, बा,
काय आहे हम?
मागं सर.
अरे वाव!
वाव!
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कपाळ.
आणि चला, त्याचं गिफ्ट आहे ना, त्याच्यावर त्याच्या स्कूलचं नाव आहे, त्यामुळे मी तुम्हाला डिटेलमध्ये नाही दाखवू शकत, पण खूपच छान. आणि चला आता कुणाल आला होता, फौजी काही अजून आले नाही. कुणाला भूक लागली होती तर आता मी तर जेवायला वाढून घेतलंय मला, अर्णवला आणि कुणालला. भात वगैरे पण कुकरमध्ये आहे. आजच्या जेवणामध्ये बासुंदी, चपाती आणि पनीरची भाजी बनवली. दुपारी मग व्हिडिओ काही बनवला नाही, आता डायरेक्ट संध्याकाळी बनवत आहे. एकाच दिवशी 15 ऑगस्ट आणि कृष्ण जन्माष्टमी होती, तर आता संध्याकाळी मी मस्त पूजा वगैरे करेन. आपल्या ज्या कृष्ण आहेत ना, त्यांचा अभिषेक करत आहे. दही दूध वगैरे घालून मस्त आता त्यांचा अभिषेक करते आणि जशी जमते अशी साधी सिंपल मी पूजा करणार आहे. तर छान वाटते. आता इथं मस्त मी त्यांचा अभिषेक करून घेते. आणि असं नाही का मला प्रत्येक गोष्ट प्रॉपर माहिती आहे, पण थोडीफार माहिती आहे, तशीच मी पूजा वगैरे करतो. आपण भक्तीने पूजा केली ना, आपलं देव पण मान्य करून घेत आहेत. तर चला मस्त आता इथं त्यांचा अभिषेक झाला, छान त्यांना पुसून वगैरे घेते. त्यांना मस्त मस्त अशी मी वस्त्र वगैरे आणली होती, ती पण त्यांना मी परिधान करते आणि छान आता आपण त्यांची पूजा करूया. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि आज आपल्या श्रीकृष्णाचा जन्मदिन पण आहे ना, तर मी त्यांच्यासाठी छान असा घरच्या घरी केक बनवला होता. कारण अर्णव कुणाला मी सांगितलं आज आपल्या श्रीकृष्णाचा जन्म झाला, त्यामुळे आपण हा दिवस साजरा करतो. तर त्यांच्यासाठी म्हटले केक पण बनवूया. तर म्हटलं चला, अगोदर काही प्लॅनिंग नव्हतं, पण अचानक मुलं म्हटले चला मम्मा आपण केक पण बनवूया. तर छान असा मी घरच्या घरी केक बनवला होता. आणि आता आमचा घरचा छोटा कृष्ण आहे ना, तो आलाय केक कट करायला. आणि बघा त्यानं आता ना त्याला न सांगता त्यानं थोडासा केक घेतला आणि आपल्या कृष्णाला पण खाऊ घातलाय. आणि म्हणतो मला मम्मा मी त्याला चारू का? म्हटलं चार. तर खूपच छान. आणि आता बघा तो पण खाऊन घेतोय. म्हणतो आता श्रीकृष्णाने खाऊन घेतला, आता मी पण खाऊन घेतो. तर खूप छान वाटतंय, मुलं पण खूप खुश होत आहेत. असं काही ना काहीतरी घरामध्ये कार्यक्रम असला, पूजा असली की त्यांना पण काही ना काहीतरी शिकायला मिळतं, खूप छान वाटतं. आणि आज संध्याकाळी मस्त असा वडापावचा बेत केला होता, कारण काहीतरी वेगळं बनवूया म्हटलं. बरेच दिवस झालं चाललं होतं वडापाव बनवूया, पण थोडासा टाईम पाहिजे. आज थोडा टाईम काढून म्हटलं चला आज फायनली वडापाव मी बनवते. तर चला तर करा ब्लॉग कंटिन्यू.
आणि चला आता आपल्याला वडे बनवायचे होते. एका साईडला डाळीचं पीठ वगैरे पण भिजवून ठेवलं, थोडा वेळ भिजेल. आणि तेल पण कढायला ठेवलं होतं, कारण आपल्याला वडे तळायचे होते. इथं कुणाला पण असं होतं की मम्मा मी तुला हेल्प करतो, कारण त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये ना हेल्प करायची असते मम्माची. म्हटलं चल काही नाही, थोडा वेळ हात वगैरे धुवून ये आणि ये तू पण बस इथं मला मदत करायला. आता यायला लागलं, त्याला पण थोडंसं देतो बनवायला. चला तर आता मी पटपट सगळे वडे वगैरे बनवून घेते, नंतर बोलते. आणि चला आता छान छान आपले वडे वगैरे बनायचे तयार झाले आहेत. आणि फौजी थोड्या वेळाने येतीलच. फौजी म्हटले मी आता येणारच आहे घरी, चला म्हटलं तळायला घेऊया, कारण वडा वगैरे असलं ना गरम गरमच छान लागतं. तर छान असा आमचा आज बेत होता. तर चला हा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि कृष्ण जन्माष्टमीची पूजा वगैरे कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर बाय बाय, जय महाराष्ट्र.